प्रश्नाचे बरोबर उत्तर भेटले जातील. आपण ज्या अडचणीतनं गेलो आहोत, कोजन सारखी आपली अडचण झाली असेल, आताची एनसीडीसी सारखी आपली अडचण झाली असेल, या अडचणींवर आपल्याला मात करायचं आहे.
चेअरमन साहेब.
असे काही लोक किंवा काही व्यक्ती असेल जे ठरवून आली असेल की आपल्याला गोंधळच घालायचा आहे, की आपल्याला होऊनच द्यायचं नाही, अशापासून आपण सावध राहा. अशात किती आपण मनाला लावून घ्यायचं आणि किती नाही, आपण स्वतः सुज्ञ आहात, आपण ठरवा.
माईक माईक चेअरमन साहेब, तुम्ही प्रास्ताविक प्रास्ताविक केलं त्याबद्दल तुमचं सभासदाच्या वतीनं स्वागत करतो.
फार काय न बोलता मी प्रास्ताविकाला एम डी साहेबांना विनंती करतो की सुरू केलं पाहिजे. सगळे पॉइंटवर गेले.
सन्माननीय चेअरमन साहेब, आता ऐका ना, आपण प्रास्ताविक केलं, आपण ऐका.
आमचं माझं प्रास्ताविक संपलं की माझं प्रास्ताविक दोन्ही एकत्र करून
हो, माईक नाही बंद करायचा चेअरमन. ओ चेअरमन, मग चोरमन शब्द वापरेल.
अजिबात
हो, माईक बंद करायचा नाही. तुम्ही प्रास्ताविक केलं हो हो, तुम्ही बाकीच्यांनी खाली उशिरा.
एका टाइमला एक माईक. तुमचा प्रश्न चालू असताना आमचा माईक बंद असणार. तुमचा प्रश्न चालू असताना तुम्ही प्रश्न विचारत असता तुम्ही प्रश्न विचारत असताना आम्ही काय इकडे बोलणार नाहीये.
ऐका ना चेअरमन साहेब, हो चेअरमन साहेब ऐका ना, तिकडे ऐका ना, विषयांतर करू नका.
तुमचे प्रश्न ऐकून घेणार आहे, तुमचे प्रश्न ऐकून घेणारे, तुमचे प्रश्न ऐकून घेणारे, तुमचे प्रश्न ऐकून घेणारे, सगळं ऐकून घेणारे आम्ही सुद्धा साहेब, तुम्ही आम्ही सुद्धा आहे इकडं, तुमचे प्रश्न ऐकायलाच आलो, तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठीच आलो.
सभा शास्त्राच्या नियमाप्रमाणे त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही एक अजेंडा दिला उशिरा. अहो मग ऐका ना,
बसून घ्या शांततेने, तुम्हाला वेळ भेटेल. फक्त विनंती एवढी आहे की प्रश्न विचारा, राजकीय भाषण करू नका आणि झालेले प्रश्न रिपीट नका करू.
कुणाचा अहो कोणी नाही भाषण करीत.
आता
जाऊ द्या.
प्रास्ताविकेचा विषय माझा झालेला आहे, पण शिस्त पाळणं हे अतिशय गरजेचं आहे. हा बेशिस्तपणा कोणी इकडं सहन करून घ्यायला बसलेलं नाही.
ऐका ना चेअरमन साहेब, ओ चेअरमन ऐका ना, एक मिनिट थांबा.
एम डी साहेब, तुम्हाला विनंती करतो आपण सभा पूर्ण करा. धन्यवाद.
ओ चेअरमन, आदरणीय चेअरमन, आपण जे म्हटलात की शिस्तीत सगळं होणार, मग हे दबाव तंत्र कशा करता वापरता? कशा करता दबाव तंत्र वापरता? माईक ऐका, माईक तुम्ही जर हे पहा, संध्याकाळपर्यंत सभा चालू द्या.
रावसाहेब दादा पवार, घोडगंगा सहकारी साखर कारखाना लिमिटेड, रावसाहेब नगर, नावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
सर्व सभा मोठा आवाज करा तुमचा.
आवाज वाढवा. समाजात साखर नाही गुंतली, बोला.
आधी अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभेची नोटीस मी वाचन करतोय. अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभेची नोटीस आपल्या रावसाहेबदादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखाना लिमिटेड, रावसाहेबनगर, नावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या संस्थेची दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसची तेहतीसावी आधी मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा कारखान्याचे अध्यक्ष मान्य श्री पृथ्वीराज अशोक पवार यांचे अध्यक्षतेखाली शुक्रवार दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता कारखाना कार्यस्थळावर खालील विषयांचा विचार विनिमय करण्यासाठी आयोजित केलेली आहे. या सभेमध्ये पुढील प्रमाणे विषयवार कामकाज करण्यात येणार आहे. तरी सर्व सभासदांनी या सभेत उपस्थित राहावे ही नम्र विनंती. सभेपुढील विषय विषय क्रमांक एक, दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार तेवीस रोजी झालेल्या अधिमंडळाच्या बत्तीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचा वृत्तांत वाचून कायम करणे. विषय क्रमांक दोन, सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठीच्या कामकाजा विषयीचा अहवाल, नफा तोटा पत्रक व दिनांक एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजीचा ताळेबंद स्वीकारणे व मंजूर करणे. विषय क्रमांक तीन, माननीय वैधानिक लेखापरीक्षक यांनी सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाच्या दिलेल्या वैधानिक लेखापरीक्षण अहवालाची नोंद घेणे व सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाच्या वैधानिक लेखापरीक्षण अहवालाचा दोष दुरुस्ती अहवाल स्वीकारून त्यास मंजुरी देणे.
सर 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 तुम्ही आता जो आता जो प्रश्न वाचला, ऐका ना सर, आपण जो प्रश्न आता वाचला त्या दोष दुरुस्त्यासह स्वीकारण्याचा आपण मागच्या मीटिंग मध्ये माझा तो स्पेसिफिक प्रश्न होता, त्याचं विस्तृत आता विश्लेषण आपण केलं नाही.
विषय क्रमांक चार विषय क्रमांक चार विषय क्रमांक चार विषय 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 क्रमांक चार, कारखान्याचे सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचे वैधानिक लेखापरीक्षण करण्याकरता शासनमान्य तालिकेतून वैधानिक लेखापरीक्षकाची नियुक्ती करून त्यांचे लेखापरीक्षण शुल्क ठरवणे.
हॅलो हॅलो, ऐका ना आदरणीय एम डी साहेब, एम डी साहेब, ओ एम डी साहेब, एम डी,
विषय क्रमांक पाच, सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी कर लेखापरीक्षक, परिव्यय लेखापरीक्षक, ऊर्जा लेखापरीक्षक यांच्या नेमणुका करणे.
एम डी, ओ मागचा दोष दुरुस्तीचा अहवाल तो कसा, त्याच्यामध्ये मीटिंग मध्ये काय मिनिट झाले ते मिनिट्स वाचले का?
विषय क्रमांक सहा, संस्थेच्या सन दोन हजार तेवीस चोवीस या या आर्थिक वर्षात अंदाजपत्रकापेक्षा कमी जास्त झालेल्या खर्चास मान्यता देणे.
मिनिट्स वाचा.
विषय क्रमांक सात, सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी माननीय संचालक मंडळाने सादर केलेल्या अंदाजपत्रकास मान्यता देणे. विषय क्रमांक आठ, अधिमंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेतील अनुपस्थित सभासदांची रजा क्षमापित करण्याबाबत निर्णय घेणे. विषय क्रमांक नऊ, माननीय अध्यक्ष साहेबांच्या परवानगीने ऐनवेळी येणाऱ्या विषयाचा विचार करणे. माननीय संचालक मंडळाच्या हुकुमावरून बी ए पाटील, प्रभारी कार्यकारी संचालक, रावसाहेब नगर, नावरे, दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस.
आदरणीय एम डी साहेब, आमचा जो प्रश्न आहे, तुम्ही जो दोष दुरुस्त अहवाल त्याच्यामध्ये मिनिट्स बुकला आमचा विरोध मागच्या वेळेस आम्ही
एक एक विषय क्रमांक एक
विषय क्रमांक एक.
आम्ही त्यावेळेस लावलेला आहे, त्याची नोंद घ्या.
वाचा एक.
एकोणतीस नऊ दोन हजार तेवीस रोजी झालेल्या अधिमंडळाच्या बत्तीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचा वृत्तांत वाचून कायम करणे.
मंजूर आहे का? विषय क्रमांक दोन.
अरे तेच चालू केलं का? पंचवीस वर्ष तेच केलं, तेच करता का आता? कारखाना बंद आहे ह्याचं बहाणा आहे का?
प्रश्न प्रश्न असेल तर विचारा.
या ठिकाणी इतिवृत्त वाचून दाखवा, अजिबात जमणार नाही.
प्रश्न प्रश्न असेल तर विचारा. प्रश्न
अरे अरे असलं जमणार नाही नाटक आता. पंचवीस वर्ष तेच केलं, ते परत करता काय? सगळं इतिवृत्त वाचायचं. या ठिकाणी गेल्या वर्षी एकवीस कोटीचा तोटा आहे, ते मान्य करून घ्यायचंय का? कशासाठी ह्या गोष्टी चालल्या?
विषय एक नंबरचा चालू आहे. विषय वाचून घ्या, प्रोसिडिंग वाचा आणि मगच मंजुरी मिळेल
प्रोसिडिंग वाचा. ओ नाही नाही, चेअरमन बोला. ओ आमदार साहेब, chairman chairman speak to chairman.
माझी विनंती आहे, ऐका, विनंती आहे, विषयवार चर्चा चालू आहे.
No आमदार नाही. अशोक बापू तुम्ही नाही, ओ तुम्ही नाही, तुम्ही नाही, तुम्ही नाही बोलायचं.
चेअरमनला प्रास्ताविकला अडवता येत नाही. प्रास्ताविक झाल्यानंतर त्यांनी लगेच विषयवार सुरू केलंय. विषयवार चर्चा करायची की नाही करायची? दादा पाटील, विषयवार चर्चा करू ना. मग मग हे कशाला मग थांबलं पाहिजे ना. त्यांना सांगा ना, मग सांगा त्यांना, सांगितलं पाहिजे त्यांना.
ओ कशाला?
विषय पत्रिकेप्रमाणे कामकाज होईल. मागील सभेचं इतिवृत्त वाचा. वाचायचं ना? हात वर करून सांगा, विषय वाचायचा आहे. चला.
आणि पहिली गोष्ट, या सभेचा अध्यक्ष चेअरमन आहे. माजी चेअरमननी लुडबुड करू नये. पंचवीस वर्ष लुडबुड सहन केले.
सन दोन हजार तेवीस चोवीसची बत्तीसाव्या वार्षिक सभेत
कृपया करून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आदरणीय चेअरमन साहेब ऋषिराज आपण.
विषय क्रमांक एक. सन दोन हजार बावीस तेवीसची बत्तीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त सभेचे इतिवृत्त. विषय क्रमांक एक. एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बत्तीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचा वृत्तांत वाचून तो कायम करणे. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाची बत्तीसावी वार्षिक साधारण सभा शुक्रवार दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार तेवीस रोजी दुपारी दोन वाजता कारखाना कार्यस्थळावर कारखान्याचे अध्यक्ष माननीय ऋषिराज अशोक पवार यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. कारखान्याचे माजी उपाध्यक्ष उपाध्यक्ष माननीय श्री पोपटराव रामदास भुजबळ यांनी उपस्थितांचे स्वागत करून अहवाल सभातील दिवंगत व्यक्तींना श्रद्धांजली वाहिली. तदनंतर कारखान्याच्या अध्यक्षांनी सभेत उपस्थित असणाऱ्या सभासद व मान्यवरांचे स्वागत करून कारखाना कामकाजाचा लेखाजोखा मांडून आपले मनोगत व्यक्त केले.
ठराव क्रमांक एक रोजी झालेल्या बत्तीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचा वृत्तांत कारखान्याचे कार्यकारी संचालक पी ए शिंदे यांनी सभेत वाचून दाखवला. तो योग्य व बरोबर असल्याने कायम करण्यात आला. विषय क्रमांक दोन, सन दोन हजार बावीस तेवीस वर्षासाठीच्या कामकाजाचा अहवाल नफा तोटा पत्रक दिनांक एकतीस तीन दोन हजार बावीस रोजीचा ताळेबंद स्वीकारणे व मंजूर करणे. आपल्या कारखान्याचा सन दोन हजार बावीस तेवीसच्या आर्थिक वर्षाचा तयार केलेला अहवाल माननीय संचालक मंडळाच्या वतीने सर्व सभासदांना अवलोकनार्थ पाठवण्यात आलेला होता. त्याची ही सभा नोंद घेत असून त्यास मंजुरी देण्यात येत आहे. माननीय विषय क्रमांक तीन, माननीय वैधा लेखा परीक्षक यांनी सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाच्या दिलेल्या लेखापरीक्षण अहवालाची नोंद घेणे व सन दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षाच्या लेखापरीक्षेचा दोषदुरुस्ती अहवाल स्वीकारणे. माननीय वैधा लेखा परीक्षक कोल्हापूर यांच्याकडून प्राप्त झालेल्या सन दोन हजार बावीस तेवीस वर्षाच्या विषय पत्रिका नाही वाचत, इतिवृत्त वाचतो.
एमडी साहेब, तुम्ही परत विषय पत्रिका वाचायला लागला. काय एवढं येड्यावानी करताय? काय इतिवृत्त पूर्ण वाचा.
बावीस वर्षाच्या लेखा पत्रक.